नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, mazi ladki bahin yojana, बँकावर होणार कारवाई, महिलांचे पैसे होणार परत. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे आणि खरंच बँक कोटी 62 लाख महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहे आणि जवळपास 1 कोटी महिलांच्या खात्यावर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे मिळून 3,000 रुपये जमा झालेले आहे. पण अर्ज भरण्यापासून तो अर्ज मंजूर होईपर्यंत आणि बँक खात्यात पैसे जमा होईपर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. फॉर्म भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप आले, ते ॲप वेळोवेळी बंद पडले, तरीही हार न मानता महिला भगिनींनी त्यावर फॉर्म भरला. काही जणीकडे मोबाईल फोन नसल्याने त्यांनी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, सेतू केंद्र येथून अर्ज भरला. हा अर्ज भरत असताना domicile certificate, income certificate, ration card, Aadhaar card हे सगळं मिळवण्यासाठी अनेकांचे फॉर्म पेंडिंग होते, काहीचे इन रिव्ह्यू तर काहीचे डिसअप्रूव्ह होते आणि दुर्दैवाने काही महिला भगिनींचे फॉर्म थोड्या थोड्या चुकीमुळे रिजेक्ट झाले. ज्या महिला भगिनींनी या योजनेच्या अटी पूर्ण केल्या त्यांच्या